आज आपण स्टेज थ्री Breast Cancer म्हणजे तिसऱ्या स्टेजमधल्या स्तनाच्या कर्करोगाविषयी जाणून घेऊ. नमस्कार, मी डॉक्टर Kiran Bagul, cancer surgeon. तर हा तिसऱ्या स्टेजमधला ब्रेस्ट cancer फार कॉमन आहे. भारतामध्ये स्तनाच्या कॅन्सरविषयी जागरूकता कमी असल्यामुळे आणि विशेषतः ग्रामीण भागातल्या स्त्रियांमध्ये स्तनाच्या कॅन्सरविषयी जागरूकता नसल्यामुळे बऱ्याचशा स्त्रिया अशा वाढलेल्या स्टेजमध्ये निदान होतं. तर स्तनाचा हा जो cancer असतो, जर डेफिनिशन जर त्याचं डेफिनिशन आपण बघितली तर वाढलेली गाठ असते, ती बऱ्याच वेळेला पाच सेंटीमीटरपेक्षा जास्त गाठ असते, ज्याला आम्ही टी थ्री स्टेज म्हणतो. किंवा अशी गाठ वाढून स्तनावरची जी त्वचा असते त्याला चिकटलेला असतो तो ट्यूमर. काही वेळेला त्या त्वचेवर जखम झालेली असते किंवा त्या त्वचेला सूज येऊन त्यात असे बारीक टिपके पडलेले असतात. जी संत्र्या संत्री संत्र्याची जी साल असते त्या तशा प्रमाणे स्तनाच्या त्वचेवर टिपके पडलेले असतात आणि ती सूज आलेली असते. हे सगळं वाढलेल्या स्तनाच्या कॅन्सरची लक्षणं आहेत. काही स्त्रियांना अशाच वाढलेल्या ट्यूमरबरोबर निप्पलमधनं रक्त येणे ही देखील लक्षणं असतात. काही स्त्रियांना अशाच वाढलेल्या ट्यूमरबरोबर बगलेमध्ये नोड्स हाताला लागतात किंवा मानेमध्ये गाठी लागतात, ज्याला आम्ही लिम्फ नोड्स स्प्रेड म्हणतो. तर अशा वाढलेल्या आजाराचा डेफिनिशन म्हणजे लोकली ॲडव्हान्स ब्रेस्ट cancer. याचा अर्थ तिसऱ्या स्टेजचा ब्रेस्ट cancer जो लोकल लोकल आणि रिजनल लोको रिजनली वाढलेला आजार आहे. अशा स्त्रियांचा सी टी स्कॅन आम्ही करून बघतो, जेणेकरून आजार अजून कुठल्या अवयवांमध्ये पसरलेला आहे की नाही ते कळतं. तर अशा वाढलेल्या स्टेजच्या स्त्रियांचा ट्रीटमेंट करणं हे खरं तर एक चॅलेंज असतं, कारण वाढलेल्या स्टेजचा ब्रेस्ट cancer हा हा असा रेझिस्टंट टाईपचा cancer असतो. त्यामुळे अशा स्त्रियांना ऑपरेशन, किमोथेरपी, रेडिएशन थेरपी, काही वेळेला टार्गेटेड थेरपी, हॉर्मोनल थेरपी ह्या सगळ्या ट्रीटमेंट द्यायला लागतात. आणि एवढं करूनसुद्धा सर्वायवल रेट जो आहे किंवा सक्सेस रेट जो आहे तो पन्नास टक्के ते पंचावन्न टक्के इतकाच असतो. त्यामुळे अशा स्त्रियांना, स्टेज थ्री कॅन्सरच्या स्त्रियांना व्यवस्थित ट्रीटमेंट पूर्ण करणे हे फार फार महत्त्वाचं असतं. तर उपचारामध्ये सुरुवातीला ट्यूमर साईज मोठा असल्यामुळे किंवा आकार मोठा असल्यामुळे, कातडीला सूज असल्यामुळे, चिकटलेलं असल्यामुळे सुरुवातीला ऑपरेशन करता येत नाही. तर अशावेळी आम्ही किमोथेरपी देतो, म्हणजे इंजेक्शन, सलाईन वाटे इंजेक्शन देऊन त्या कॅन्सरची साईज कमी करून मग ऑपरेशन करता येतं. बऱ्याच वेळेला अशा स्त्रियांचा cancer ऑलरेडी पसरलेला असण्याची शक्यता असते.
त्यामुळे आधी संपूर्ण बॉडीला ट्रीटमेंट द्यायला लागते, जी किमोथेरपीद्वारे होते. आणि एकदा ती गाठ जरा कमी झाली, ऑपरेशन करून निघण्यासारखी झाली की मग आम्ही ऑपरेशन करतो. बऱ्याच वेळेला संपूर्ण स्तन काढून टाकण्याची शस्त्रक्रिया करायला लागते. काही स्त्रियांना संपूर्ण स्तन काढून प्लास्टिक सर्जरीद्वारे नवीन स्तन तयार करता येतं. ब बगलेतले जे नोड्स असतात तेही ऑपरेशन करून काढायला लागतात. काही वेळेला मानेतले नोड्स असतात ते नोड्स देखील काढायला लागतात. तर ऑपरेशन शस्त्रक्रिया करून हे सगळं काढल्यानंतर उरलेली किमोथेरपी द्यायला लागते. आणि अशा प्रकारे किमोथेरपी, ऑपरेशन, किमोथेरपी हा पार्ट झाला की मग रेडिएशन थेरपी ॲड करायला लागते, जेणेकरून आजार लोकली त्या ठिकाणी परत येऊ नये याच्यासाठी रेडिएशन थेरपी असते. आणि रेडिएशन थेरपी संपल्यानंतर हॉर्मोन थेरपी किंवा टार्गेटेड थेरपी ज्याला म्हणतो आपण, ती ट्रीटमेंट द्यायला लागते. आणि ही हॉर्मोनची ट्रीटमेंट गोळ्या असतात, ह्या ही ट्रीटमेंट जवळजवळ सात वर्ष ते दहा वर्षापर्यंत काही स्त्रियांना द्यायला लागतं. तर अशा वाढलेल्या स्टेज थ्री स्तनाचं cancer treatment पूर्ण करणे हे फार महत्त्वाचं असतं. तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं असेल किंवा प्रश्न असले असले तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.